दिलेली आहे, त्यानुसार आपण या ठिकाणी मोजणी करणार. मोजणी झाल्यानंतर अतिक्रमण आपण त्याच्यावरचं दूर करणार आहे. अतिक्रमण दूर झाल्यानंतर तो रस्ता तेवढ्या लांबी रुंदीचा अक्षांश आणि रेखांशसह तो गावच्या नकाशावर आपण मार्क करणार आहे. म्हणजे जेवढे रस्ते, उदाहरणार्थ आता तुमचं पंढरपूर सातारा हायवे ते लिंगे वस्ती, भाळवणी तांदूळवाडी वेळापूर रस्ता, भाळवणी गार्डी रस्ता, भाळवणी शेंडगेवाडी रस्ता, भाळवणी महिम रस्ता, हे जे नकाशावर असणारे रस्ते आहेत ते मी म्हणते 30 फुटाचे असतील, 18 फुटाचे असतील, 12 फुटाचे असतील, भूमी अभिलेख आपणाला लांबी रुंदी मोजून देणार आहे. त्यानंतर त्याची अतिक्रमण आपण काढणार, अक्षांश रेखांश त्याचे ठरवणार आणि त्यानंतर तो रस्ता नकाशावर आपण कायमस्वरूपी घेणार आहे. त्यामुळे इथून पुढे जरी अतिक्रमण झालं तर अक्षांश आणि रेखांशद्वारे आपणाला ते अतिक्रमण कोणी केलेलं आहे त्यावेळेस आपणाला ते लक्षात येणार आहे. त्यानंतर दुसरी यादी आपण केलेले गाव नकाशावर नसलेले रस्ते, त्याची पण यादी आपण केलेली आहे. आमच्या पद्धतीने आम्ही यादी केलेली आहे. अजून कोणाची रस्ते यामध्ये समाविष्ट करायचे राहिले असतील तर ते करू शकता. ह्या रस्ते जे आहेत ते पूर्वीपासून परंपरागत चालत आलेले रस्ते आहेत. ते रस्ते आता सध्याला त्याची पण आपण वहिवटीचे रस्ते असल्यामुळं ते 12 फुटाचे शासन निर्णयानुसार 12 फुटाचे रस्ते आहेत. ते पण रस्त्यावरती आपण लांबी रुंदी मोजून कोणी अतिक्रमण केले त्याला नोटिसा देऊन ते अतिक्रमण काढणार आणि ते पण रस्ते आपण गावच्या नकाशावर घेणार आहे. म्हणजे.